तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनपासून आपण Word ह्या ॲप्लिकेशनमध्ये काम कसं करायचं ते शिकणार आहोत. सर्वात प्रथम कुठल्याही ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जर काम करायचं असेल तर ते ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करता यायला पाहिजे. मग आपल्याला आता Wordमध्ये काम करायचं असेल तर आपण Word open कसा करायचा ते शिकूया. सर्वात प्रथम आपल्याला स्टार्ट ह्या बटनला क्लिक करायचं आहे. स्टार्टला क्लिक केल्यानंतर ह्या लिस्टमध्ये जर Word दिसत असेल तर आपण डायरेक्ट Wordला क्लिक केलं तरीही चालतं किंवा माऊस स्क्रोल करायचा. स्क्रोल स्क्रोल केल्यानंतर सर्वात खाली डब्ल्यूच्या लाईनमध्ये आपल्याला या ठिकाणी Word हे ॲप्लिकेशन दिसतं. आपण इथे Wordला क्लिक केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की Word open होत आहे आणि या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने Word open झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर मी इथे ह्याला क्लोज करतो. पुन्हा तुम्ही स्टार्टला क्लिक केलं आणि या ठिकाणी direct W O R D W O R D Word तुम्ही टाईप केलं तरीसुद्धा तुम्हाला Word शोधून मिळतं सर्च ऑप्शनमधून. हे झालं स्टार्ट बटनचा वापर करून आपण Word कसा ओपन करायचा आहे. त्याच्याच बाजूला मी एवढ्यातच सांगितलं की सर्चमधून आपल्याला शोधून मिळतं, पण सर्च बटन वापरून Word आपण कसं ओपन करू शकतो ते पाहूया. त्यासाठी या ठिकाणी सर्च ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघा, मी सर्चला क्लिक केल्यानंतर मला या ठिकाणी Word दिसतो. रिसेंटली यूज केलेले Applications आपल्याला या ठिकाणी दिसत असतात. तर या ठिकाणी आपले ॲप्लिकेशन म्हणजे आता Word दिसत असेल तर आपण इथे Wordला क्लिक करून सुद्धा Word open करू शकतो. Word open झालेला आहे, मी इथूनच त्याला क्लोज करतो. त्यानंतर सर्च ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण Word type केलं तर या ठिकाणाहून सुद्धा आपण Wordला क्लिक करून Word open करू शकतो. ह्या ठिकाणी स्टार्ट आणि सर्चचा वापर करून मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत. त्यानंतर आपलं ॲप्लिकेशन जर आयकॉन्समध्ये असेल, आपण याआधी शिकलेलो आहोत की हे जे सगळे सिम्बॉल दिसतात ह्यांना आयकॉन्स म्हणतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की मला आयकॉन्समध्ये Word दिसतो. तर आयकॉन्समध्ये Word असेल तर त्याला आपण डबल क्लिक मारून ओपन करू शकतो. त्या आयकॉनवर डबल क्लिक मारायचे आहे. डबल क्लिक मारल्यानंतर आपल्याला दिसतं की Word open होत आहे किंवा त्या आयकॉनवर राईट क्लिक मारून ओपन बटनला क्लिक करून आपण Word open करू शकतो.
आता आणखी काही मेथड्स आहेत, जसं की आपलं ॲप्लिकेशन जर टास्कबारवर असेल, इथे आपण पाहू शकतो की Word हे ॲप्लिकेशन मी टास्कबारला पिन करून ठेवलेलं आहे. तर इथून Word open कसा करायचा, त्यासाठी फक्त आपल्याला ह्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की एका क्लिकवर सुद्धा आपल्याला Word हे ॲप्लिकेशन ओपन करता येतं. त्यानंतर कीबोर्डचा वापर करून Word कसा ओपन करायचा ते आपण शिकूया. कीबोर्डवरील विंडोज प्लस आर हे बटन प्रेस करायचं. हे बटन प्रेस केल्यानंतर ओपनमध्ये ह्या ठिकाणी आपल्याला विन Word असं लिहायचं आहे, W I N W O R D. आता या ठिकाणी बाय डिफॉल्ट लिहिलेलं दिसतं, ऑलरेडी मी ते लिहिलेलं होतं, हवं तर मी ते खोडून टाकतो. आता पुन्हा आपण लिहूया W I N W O R D win Word असं लिहिल्यानंतर एंटर बटन प्रेस करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की कीबोर्डच्या मदतीने माऊसचा वापर न करता सुद्धा आपण Word open करू शकतो. Thank you.